Pune शहरात सध्या सर्वत्र पावसाने हाहाकार माजवलाय. मात्र Warje माळवाडीच्या मुख्य रस्त्यावर गेल्या महिनाभरापासून Pune महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या विरोधात बोंबाबोंब सुरू असून या रस्त्यावर Pune महानगरपालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी मॉर्निंग वॉकला यावे असे जाहीर निमंत्रण वैतागलेल्या वारजेकरांनी केलंय. या रस्त्यावर drainage चे मैला मिश्रित पाणी मोठ्या प्रमाणावर वाहत असून त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असल्याचे माजी नगरसेवक kiran bartakke यांनी अधोरेखित करत आयुक्तांकडे ही मागणी केली. पाहूयात याबाबत नेमकं काय म्हणाले kiran bartakke. या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत परंपरा रंगांची, ओळख आहे आम्हाला आपल्या निवडीची, रंग कलर्स ऑफ लाईफ. पुण्याच्या शिवणे उत्तमनगर उपनगरातील दर्जेदार वस्त्रांचे सर्वोत्तम दालन, जिथे आपल्याला मिळतील साड्या, रेडीमेड्सच्या विलोभनीय व्हरायटीज, पुरुष आणि लहान मुलांसाठी स्वतंत्र दालन. एकदा नक्की भेट देऊन खात्री करा. रंग colours of life. Anjani lawns मंगल कार्यालय, कोंढवे धावडे, Pune. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
गेले कित्येक दिवस Warje हायवे चौक ते गणपती माता या रस्त्यावर घाणीचं साम्राज्य आहे. ते कित्येक नागरिक रोज ते घाणीचं पाणी अंगावर उडवत घेऊन जातात. ही अत्यंत शोकांतिका या Warje परिसरामध्ये चालली असेल. मग Warje भागातील हा गणपती मात्याला जाणारा रस्ता असेल किंवा हायवे रस्त्याचे सर्व्हिस दोन्ही बाजूचे सर्व्हिस रस्ते असतील किंवा गार्डन सिटीकडनं शांतिनिकेतन ओल्ड नेस्टकडे जाणारा रस्ता असेल, ह्या सगळ्या भागामध्ये drainage च्या कामाचा मोठ्या प्रमाणात अभाव आणि पावसाळी लाईन आणि drainage लाईन कोणत्याही प्रकारे साफ केले गेलेले नाही आहेत आणि अत्यंत घाण पाणी लोकांच्या अंगावर उडतंय. सगळ्या drainage लाईन जाम झालेल्या आहेत आणि हे सगळं पाणी आता रस्त्यावर येतंय. ह्या Warje माळवाडीमधला हा जो रस्ता आहे, ह्या रस्त्याचं निवेदन आम्ही माननीय आयुक्तांना दिलं. आयुक्तांनी त्याच्यावर लॉकिंग करून पन्नास लाख रुपये मान्य पण करून दिले, परंतु पावसाळ्याची लाईन पावसाळा चालू असल्यामुळं drainage लाईनचं काम चालू झालेलं नाही. परंतु पावसाळ्याच्या या व्यवस्थेमध्ये या परिस्थितीला तोंड देण्यासाठी काहीतरी सुविधा पाहिजे, त्या सुविधा पण Pune महापालिकेच्या माध्यमातून करण्यात आलेल्या नाहीत. त्यामुळे या भागातील नागरिकांना आता प्रश्न पडलाय, आपण महापालिकेत आहोत की आपण कुठल्या तरी ग्रामपंचायत भागात आहोत, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण तुम्ही पाहताय अत्यंत वर्दळीचा आणि अत्यंत लोकांना कामाला जाता येता कुठल्याही परिस्थिती, आता पहा तुम्ही की आता ही हॉस्पिटलला जाणारी ॲम्ब्युलन्स सुद्धा आहे. ही सर्व परिस्थिती या रस्त्याला निर्माण होते, ट्रॅफिक जाम होतं आणि कुठल्याही प्रकारचं महापालिकेचं लक्ष या भागामध्ये नाही. समोर दिसणारा हा डिवायडर आहे, ह्या डिवायडरमध्ये पलीकडे जाणारं पाणी, मला आठवतंय दोन हजार सात ते बारामध्ये मी नगरसेवक असताना मी पाहिलं की हे पाणी कधीच एका जागी थांबत नव्हतं. त्याचं कारण असं होतं की हा डिवायडर त्यावेळेस नव्हता, कारण की या warje परिसराला तिन्ही बाजूनी डोंगरांनी वेढलेले आणि डोंगराचं पाणी उताराने या रस्त्यांना येतं. मग तो हायवे सर्व्हिस रस्ता असेल किंवा हा warje malwadiचा मुख्य रस्ता असेल, परंतु ह्या रस्त्याला पा-, येणाऱ्या पाण्याला जायला जागा नसल्यामुळं आणि त्यामध्ये हे डिवायडर टाकले. warje आंबेडकर चौक जो आहे तिथपर्यंत जर आपण पाहिलं, warje हायवे चौक आहे तिथपर्यंत जर पाहिलं तर मस्त रस्त्याच्या मधले जे डिवायडर आहेत ते जाळीचे आहेत, लोखंडाचे आहेत, पाणी कुठल्याही बाजूला जाऊ शकतं. परंतु तिथून वर पाहिलं तर हे सिमेंट कॉन्क्रीटचे आहेत, या ठिकाणी पाणी जायला जागा नाहीये. तर माझी महापालिका प्रशासना, प्रशासनाला विनंती आहे की जोपर्यंत हे पैसे तुम्ही टाकत नाही, जोपर्यंत पैसे तुमचे खर्ची पडत नाही तोपर्यंत तरी काहीतरी सुविधा, हे पाणी जाण्यासाठी काहीतरी उपाययोजना तुम्ही केल्या पाहिजेत. आणि या उपाययोजनेमध्ये तर मला असं जे जाणवतंय की तुम्ही जर हे सिमेंटचे ब्लॉक जे डिवायडरला केलेले आहेत यामध्ये काही उताराच्या ठिकाणी डि-, ते ब्लॉक काढले आणि पाण्याला जायला वाट दिली तर निश्चितपणे ह्याचं काही प्रमाणात या रस्त्यावरचं पाणी कमी होईल. आणि बारा महिने जे drainage चं पाणीचं पाण्याची लाईन जी तुंबती त्याच्यावर तर तत्पर योजना करायला पाहिजे. pune महापालिकेच्या आयुक्तांना माझं आमंत्रण आहे की तुम्ही एकदा, अ, या भागाचा दौरा करा आणि तुम्ही एक सकाळी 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 जर आलात तर मॉर्निंग वॉक या रोडला करावं आणि मॉर्निंग वॉक करून या रस्त्याला कसा सुगंधी पाण्याचा, अ, झरा वाहतो हे सुद्धा पाहावं. त्यामुळं माझी पूर्णपणे महापालिका प्रशासनावरची हे, अ, फेल्युअर आहे, pune महापालिकेचं हे फेल्युअर आहे. गेल्या दहा वर्षात या ठिकाणी लक्ष गेले दिलं गेलेलं नाही आणि कोणाचंच लक्ष नाही, drainage पावसाळी लाईनकडं कोणाचंच लक्ष नाही. त्यामुळे आयुक्तांनी यामध्ये सतर्क होऊन लक्ष देऊन इथलं, अ, ही परिस्थिती सुधारवण्यासाठी प्रयत्न करावे.
काय वाटतं तुम्हाला, पावसाळी पूर्व जी तयारी असते की अं, पावसाळीला वाहिन्यांची स्वच्छता आणि पावसाळी पूर्व तयारीमध्ये महानगरपालिका प्रशासन कमी पडलंय का?
शंभर टक्के पावसाळी पूर्वतयारीमध्ये महापालिका कमी पडलेली आहे. drainage लाईन साफ करा केलेल्या नाही आहेत, त्याचं उदाहरण आम्ही रोज इथं पाहतोय. आणि आम्हाला तर drainage लाईन साफ करताना कधीच साफ, अ, इथं कुठली यंत्रणाच दिसली नाही. ज्या वेळेस इथली परिस्थिती गंभीर झाली आणि ज्या वेळेस इथं पाणी साठायला लागलं, लोकांच्या अंगावर उडायला लागलं, अ, त्याची दखल आपल्यासारख्या सर्व न्यूजने घेतली, त्यानंतर इकडं या ठिकाणी, अ, सगळी यंत्रणा दिसायला लागली.
नाही, या भागातले जे drainage ला अं, स्थानिक वॉर्ड ऑफिसचे लोक काम करतात, जेई असतील, एई असतील, त्यांचा पण यामध्ये दोष आहे का? काय वाटतं, बारा महिने ज्या जेई, एई आणि एस I ने लक्ष दिलं पाहिजे, त्यांचं लक्ष नाही असं वाटतं?
निश्चितपणे वॉर्ड ऑफिसने यामध्ये लक्ष घातलं पाहिजे, पण बा-, वॉर्ड ऑफिसच्या कामांना कुठंतरी, अ, कुठंतरी आपण म्हणतो की त्यांच्या हाताबाहेरची हाताबाहेरची परिस्थिती आहे. मग त्यांच्याकडे बजेट नसेल किंवा वरनं आदेश येण्याची वाट पाहावी लागती. बजेटचं जे काम आहे ते मुख्य खात्याने मुख्य रस्त्याचं केलं पाहिजे. त्यामुळे वॉर्ड ऑफिस निश्चितपणे या आरोग्याचं दृष्टिकोनातनं आणि सांडपाण्याच्या दृष्टिकोनातनं जबाबदार आहे, पण त्यासाठी लागणारं बजेट जे आहे, त्यासाठी लागणारी मोठी यंत्रणा आहे ती महापालिकेने मुख्य खात्यानेच दिली पाहिजे. यामुळे वॉर्ड ऑफिस असेल किंवा pune महापालिका असेल, मुख्य खाते असेल, हे दोघंही यासाठी जबाबदार आहेत.
याच्याबरोबर राजकीय अनास्था देखील याला जबाबदार आहे का असं वाटतं?
शंभर टक्के राजकीय अनास्था तर गेल्या दहा वर्षामध्ये या ठिकाणी लक्ष दिलं गेलं पाहिजे होते, कारण की पूर्वी शिवणे उत्तमनगर कोंढवे या भागात जाणारी जी लोकसंख्या आहे किंवा warje malwadiत वाढणारं जे सहयोगनगर, अमर भारत सोसायटी या भागामध्ये सुद्धा लोकसंख्या मोठ्या प्रमाणात वाढली आणि या सगळ्या भागाचं drainage लाईन जी जोडली आहे आणि ती मुख्य खा मुख्य लाईनीला जोडली आहे, ती या मुख्य रस्त्याला जोडली आहे. यासाठी वाढीव अशी तरतूद काहीच करण्यात आली नाही. ज्या जुन्या दोन हजार दोन साली एकोणीसशे नव्याण्णव साली ज्या ग्रामपंचायत जेव्हा महापालिकेत विलीन झाली तेव्हा ज्या पावसाळी लाईन आणि drainage लाईन टाकलेल्या आहेत त्याच अजून आहेत. त्याच्यात व-, काही सुधारणा नाही झालेली किंवा लोकसंख्येप्रमाणे त्याच्यात वा-, ते वाढवण्यात नाही आलेलं.